नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. आज आपण आलोय the mobile झोनमध्ये, ज्या ठिकाणी सेकंड हँड मोबाईलचं खूप मोठं शोरूममधलं मार्केट आहे आणि संपूर्ण तुम्ही समोर पाहत असाल अँड्रॉइड आहे, iphone आहे, टॅब देखील आहे त्या ठिकाणी, फोल्ड आहे samsungचे. तर खूप साऱ्या व्हरायटी या ठिकाणी आज उपलब्ध आहेत. दर रविवारी म्हणजे दर संडेला आपण एक ऑफर टाकत असतो. The mobile zone जे आहे ते विविध व्हरायटीचे मोबाईल या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन येतात. सेकंड हँडमधले मोबाईल असतात सगळे. आवेश भाई जे आहेत आज आपल्याला विविध मोबाईल्स आणि त्यांच्या किमती, व्हरायटी, त्याचप्रमाणे काय फंक्शन आहे त्यांचे ते सुद्धा सांगतीलच. Sir please.
Fold पासून आपण स्टार्ट करणार आहे.
ओके,
तर फोल्ड पासून आपल्याकडे फोल्ड पाहू शकता तुम्ही, फोल्ड फोर पॅक पीस मध्ये असणार आहे, ग्लोबल डिव्हाइस असणार आहे, पाचशे बारा जीबी मध्ये असणार आहे.
क्या बात है,
पूर्ण पॅक पीस मध्ये येतात सर, हे ग्लोबल डिव्हाइस असतात. तर हे पाचशे बारा जीबी मध्ये याच्यात ब्लॅक कलर आणि गोल्डन कलर दोन्ही पीस आपल्याकडे अवेलेबल आहे. तर तुम्हाला हे फक्त आणि फक्त भेटणार आहे तुम्हाला अठ्ठावन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये.
क्या बात है. लेकिन सर आता सगळ्यांचंच बजेट तेवढं नसतंय, तर थोडं कमी बजेटमध्ये पण आम्हाला मोबाईल दाखवा.
हां, तर त्यासाठी पण सर आपण हाऊस पूर्ण करण्यासाठी आणले आहेत. तुम्ही पाहू शकता सिंगल डिस्प्ले वर्किंग मध्ये असणार आहे, फोल्ड फोर असणार आहे, हा पाचशे बारा जीबी मध्ये असणार आहे. पाहू शकता हा पण पाचशे बारा जीबी मध्ये असणार आहे, ग्लोबल डिव्हाइस असणार आहे. तर तुम्हाला हे दोन्ही मोबाईल फक्त आणि फक्त येणार आहे एकवीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या हिशोबाने. तर एकवीस हजार नऊशे नव्याण्णवच्या हिशोबाने काहीच नाही, फोल्ड यूज करायची हाऊस पूर्ण होईल तुमची.
क्या बात है, क्या बात है,
तर त्याच्यानंतर दोनशे छप्पन जीबी मध्ये पण गोल्डन कलर पॅक पीस आहे. तर आपण आपल्या फॉलोअर्सला दाखवण्यासाठी हा ओपन केला आहे.
वाह,
तर एकदम कडक कंडिशन मध्ये मोबाईल असतात सर, पॅक पीस मध्ये फक्त सील ओपन केलाय आपण त्याचा.
यस,
आपण तुम्हाला फक्त भेटणार आहे पंचे पंचावन्न हजार रुपयामध्ये.
क्या बात है,
तर त्यानंतर सर अल्ट्रा सिरीज मध्ये पण भरपूर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे.
हम्म,
तर पाहू शकता twenty two ultra, twenty two अल्ट्राचे आपल्याकडं तीन ते चार पीस आहे टोटल, एकदम ब्रँड न्यू कंडिशन मध्ये असणार आहे, दोनशे छप्पन जीबी मध्ये असणार आहे. कलर पाहू शकता सर, सगळे कलर ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल असणार आहे.
वाह
बारा दोनशे छप्पन जीबी मध्ये असणार आहे, एकदम ब्रँड न्यू कंडिशन मध्ये असणार आहे, इंडियन डिव्हाइस असणार आहे. तर हे तुम्हाला फक्त आणि फक्त भेटणार आहे एक्केचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये.
वाह,
तर याच्यात पण तुम्हाला कमी बजेटमध्ये पाहिजे सर तर twenty three ultra, twenty three ultra condition अगदी चांगली आहे सर, पण त्याचा वरचा ग्लास चेंज केलेला आहे.
हम्म,
तर ग्लासमध्ये एक मायनरशी इथं डस्ट आलेली आहे, ते कॅमेऱ्यात दिसू नाही शकत, तर दाखवण्याचा प्रयत्न करू तुम्हाला आपण.
ओके, हम्म,
तर एक मायनरची अशी डस्ट आलेली आहे, ग्लास चेंज असणार आहे.
ओके,
हा तुम्हाला फक्त आणि फक्त भेटणार एक्केचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये.
वाह
तर त्याच्यात दुसरा पूर्ण चांगलावाला ट्वेंटी थ्री अल्ट्रा असणार आहे, ब्लॅक कलरमध्ये असणार आहे, ब्रँड न्यू कंडिशन असणार आहे, स्क्रॅच नसणार आहे मोबाईलवरती.
वाह,
हा पण तुम्हाला फक्त आणि फक्त भेटणार आहे बावन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तर त्यानंतर सर iphone ला टफ देणारा मोबाईल तर Google Pixel, Google Pixel तुम्ही पाहू शकता सेवन प्रो सगळ्यात ट्रेंडला चालणारा मोबाईल आहे सर, व्हाईट कलरमध्ये आहे, एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये भेटणार आहे तुम्हाला.
Google Pixel,
हा तुम्हाला फक्त आणि फक्त भेटणार आहे सत्तावीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तर त्याच्यातच पाहू शकता तुम्ही एट ए, एट ए हा सहा महिने वॉरंटीमधला फोन असणार आहे, वन ट्वेंटी एट जी बीमध्ये असणार आहे. हा देखील तुम्हाला फक्त येणार आहे सत्तावीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये.
तर त्यानंतर पाहू शकता तुम्ही इलेव्हनमध्ये पण आपल्याकडे भरपूर पीस अवेलेबल आहे. तर पाहू शकता sixty four G B, one twenty eight G B कोणताही घ्या, फक्त तुम्हाला भेटणार आहे सतरा हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तर त्यानंतर पाहू शकता सर तुम्ही ट्वेल्वचे पण भरपूर पीस आपल्याकडे अवेलेबल आहे. ट्वेल्व पण तुम्हाला भेटणार आहे फक्त स्टार्टिंग प्राइस याचे असणार आहे एकवीस हजारापासून. Sixty four G B, one twenty eight G B सगळे मॉडेल आपल्याकडे अवेलेबल असणार आहे. तर त्यानंतर मोठ्या मोबाईलची हे करू सर आपण, तर फिफ्टीन प्रो मॅक्स दोनशे छप्पन जी बीमध्ये असणार आहे. पाहू शकता एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये मोबाईल असणार आहे, एक स्क्रॅच सुद्धा का मोबाईलला नसणार आहे. नाईन्टी फोर बॅटरी हेल्थ असणार आहे, to fifty six G B असणार आहे.
वा.
हा फक्त आणि फक्त भेटणार आहे तुम्हाला एकोणऐंशी हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये.
क्या बात है.
तर त्यानंतर तुम्ही पाहू शकता fourteen pro max, fourteen pro मॅक्सचे पण आपल्याकडे तीन पीस अवेलेबल आहे. एट्टी सेवन याची बॅटरी हेल्थ असणार आहे. तर स्टार्टिंग प्राइस याची पण असणार आहे सर एक तर छप्पन हजार नऊशे नव्याण्णव रुपयापासून. तर छप्पन हजार नऊशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला हा मोबाईल भेटणार आहे.
वा.
ई सिम व्हेरियंट असणार आहे. ई सिम व्हेरियंट असणार वन ट्वेंटी एट जी बीमध्ये असणार आहे, एट्टी सेवन याची बॅटरी हेल्थ असणार आहे. तर हे फिजिकल प्लस ई सिमवाले one twenty eight G B, eighty six eighty seven याची बॅटरी हेल्थ असणार आहे. हे तुम्हाला फक्त आणि फक्त भेटणार आहे एकोणसाठ हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तर त्यानंतर पाहू शकता sir twelve pro max, twelve pro max पण आपल्याकडे दोन पीस अवेलेबल आहे, सिल्वर कलर आणि ग्राफाईट कलर. कंडिशन एकदम कडक कंडिशनमध्ये असणार आहे. एट्टी सेवन याची बॅटरी हेल्थ असणार आहे. हा पण तुम्हाला फक्त आणि फक्त भेटणार चौतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तर या रेटमध्ये सर ट्वेल्व प्रो विकतात ते लोक, आपण ट्वेल्व प्रो मॅक्स देणार आहे त्यांना.
क्या बात है.
तर त्यानंतर पाहू शकता तुम्ही थर्टीन प्रो, थर्टीन प्रोचे आपल्याकडे भरपूर पीस आहे आणि सगळे कलर भेटणार आहे. हंड्रेड बॅटरी असणार आहे, हंड्रेड कंडिशन असणार आहे, मोबाईलवरती एक स्क्रॅच सुद्धा नसणार आहे.
वा.
तर हे तुम्हाला फक्त येणार आहे सर पंचेचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तर त्यानंतर फोर्टीन प्रो सगळ्यात trending मॉडेल चालू आहे, तर त्याच्यामध्ये पण आपल्याकडे भरपूर पीस अवेलेबल आहे. ई सिमवाले, फिजिकल सिमवाले सगळे भेटणार याच्यात तुम्हाला. आपल्याकडे आता याचे फोर्टीन प्रोचे पाच पीस अवेलेबल आहे. तर पाहू शकता एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये असणार आहे.
वा.
एट्टी फाईव्ह प्लस सगळ्यांची बॅटरी हेल्थ असणार आहे. हे तुम्हाला फक्त भेटणार आहे चोपन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये आणि ई सिम व्हेरियंट याच्यातला भेटणार आहे त्रेपन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये.
क्या बात है.
तर त्याच्यानंतर असणार आहे फिफ्टीन प्रो, फिफ्टीन प्रो पण एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये असणार आहे. ई सिम व्हेरियंट असणार आहे, वन ट्वेंटी एट जी बीमध्ये असणार आहे आणि नव्वद याची बॅटरी हेल्थ असणार आहे. हा पण तुम्हाला फक्त आणि फक्त भेटणार आहे सहासष्ट हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तर त्यानंतर नवीन iphone चा मॉडेल iphone सिक्स्टीन तीन महिने यूज आहे फक्त. पंच्याहत्तर हजार ऐंशी हजार याची नवीनची आता प्राइस चालू आहे. तीन महिने यूज आहे. तर आपण हा फक्त आणि फक्त येणार चोपन्न हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये.
क्या बात है!
तर त्याच्यानंतर पाहू शकता ट्वेल्व प्रो. ट्वेल्व प्रोचे पण दोन पीस आपल्याकडे अवेलेबल आहे. वन ट्वेंटी एट जी बीमध्ये असणार आहे, ब्रँड न्यू कंडिशनमध्ये असणार आहे, एट्टी प्लस याची बॅटरी हेल्थ असणार आहे. तर हा पण तुम्हाला येणार आहे फक्त एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तर त्यानंतर थर्टीन थर्टीनचे <coughs> पण पाहू शकता, भरपूर पीस आपल्याकडे अवेलेबल आहे. पण कंडिशन बघा मोबाईलची कशी आहे, एक स्क्रॅच सुद्धा मोबाईलवर कुठंच दिसणार नाही तुम्हाला. एकदम ब्रँड न्यू कंडिशनमध्ये असणार आहे हा मोबाईल. एट्टी प्लस याची पण बॅटरी हेल्थ असणार आहे, वन ट्वेंटी एट जी बीमध्ये असणार आहे. हा तुम्हाला फक्त आणि फक्त भेटणार आहे एकोणतीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये.
क्या बात है!
तर असे भरपूर अँड्रॉइडचे पण अजून भरपूर आपल्याकडं स्टॉक अवेलेबल असतो. तर त्यासारखे तुम्ही पाहू शकता एक्सेस एक्सेसमध्ये दोन पीस राहिलेत फक्त आपल्याकडे, पंधरा पीस होते याचे, फक्त लास्ट दोन राहिले.
वा
हंड्रेड बॅटरी हंड्रेड कंडिशनमध्ये मोबाईल असणार आहे. हा तुम्हाला फक्त येणार आहे सोळा हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. तर त्यात पाहू शकता तुम्ही X R one twenty eight G B असणार आहे, हंड्रेड पर्सेंट बॅटरी असणार आहे. हा तुम्हाला फक्त येणार आहे तेरा हजार रुपयामध्ये. तर त्यानंतर पाहू शकता सर, आयपॅड पण भरपूर आपल्याकडे अवेलेबल आहे, टॅब देखील अवेलेबल आहे. आयपॉड तीन हजार रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडं.
वा.
तर भरपूर असा स्टॉक भेटणार आहे आपल्याला. दर संडेला आपली ऑफर असते. इंस्टाग्रामवरती तर आपले व्हिडिओ येतच असतात, डेलीचे अपडेट देतो आपण त्याच्यावरती. पण डिटेल पूर्ण मोबाईलचे जाणून घेण्यासाठी, प्रत्येक मोबाईलचा रेट जाणून घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तसंच डेली अपडेट पाहण्यासाठी, डेली ऑफर पाहण्यासाठी the mobile झोनला फॉलो करायला विसरू नका. तर आपल्याला लोकेशन आहे shirur बस स्टँडच्या आतमध्ये डोसा डिलाईटच्या शेजारी. तर तुम्ही खाली तुम्हाला स्क्रीनवरती नंबर दिलाय, तर त्या नंबरवरती कॉल करून पण तुम्ही लोकेशन घेऊन शक घेऊ शकता. धन्यवाद.
तर मित्रांनो, सगळ्या ऑफर तुम्ही पाहिलेल्याच आहेत आणि दर रविवारी ही ऑफर येत असते, त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवनवीन आलेले मोबाईल जे आहेत आपण या ठिकाणी दाखवतच असतो आपल्या चॅनलवरती. इव्हन सेकंड हँड गाड्या असतील, सेकंड हँड मोबाईल असतील, खूप सारे गोष्टी आहेत की ज्या अ, सामान्य माणसाला परवडतात. तर त्या दृष्टिकोनातून आपण ब्लॉग जे आहेत ते टाकतच असतो. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.